नंदुरबार जिल्हा चारही नगरपरिषद निवडणुकीत सकाळी उत्साहपूर्ण मतदान, अपंग मतदारांसाठी विशेष सुविधा. नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपरिषद निवडणुकांसाठी आज सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत एकूण सत्तावीस पूर्णांक एकोणतीस टक्के मतदान नोंदवले गेले असून सर्वच ठिकाणी मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. प्रभागनिहाय सकाळी साडेनऊ वाजेपर्यंतची मतदान टक्केवारी: शहादा सात पूर्णांक नव्वद टक्के, तळोदा आठ पूर्णांक अठ्ठावन्न टक्के, नवापूर सहा पूर्णांक एक्केचाळीस टक्के, नंदुरबार पाच पूर्णांक एकवीस टक्के. मतदान केंद्रांवर सुरुवातीपासूनच महिला व पुरुष मतदारांची मोठी रांग दिसून आली. अनेक केंद्रांवर पहाटेपासूनच नागरिकांनी गर्दी करून लोकशाहीच्या सणात सक्रिय सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे अपंग पुरुष व महिला मतदारांसाठी व्हीलचेअर, खुर्ची व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. निवडणूक कर्मचाऱ्यांनी त्यांना मतदान केंद्रांपर्यंत घेऊन जाऊन मदत केली. या विशेष उपक्रमामुळे अपंग मतदारांनी समाधान व्यक्त केले. दरम्यान दिवस पुढे जात असताना मतदानाचा वेग आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त होत आहे. जिल्ह्यातील चारही नगरपरिषद निवडणुका शांततेत व उत्साहात पार पडत असून प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आजा ह्या बोड्डे काढ. आवाज असा उलटा उलटा.
हा, असा. अरे, तिने केलेलंच दिसत नाही. हा, थांबा हा.
चला ताई, ये ताई, तिकडे चालले चला. ये ताई, सर सरक मागे, सरक मागे, इकडे सरका, सरका इकडे सरका, असं लाईन करून तुमच्या लोकांना.
कल गया ना तू.
नोटीस देऊन टाका. दर एक तास आणि पाच मिनिटं यायचं, किती मतदान झालं ही माहिती घ्यायची आणि बाहेर. हे तुम्ही जे करता हे चुकीचं आहे. प्रत्येक दोघं जण जे तुम्ही मतदान
चालेल साहेब, चला तसंच करा तुम्ही, तसं ठेवा, आम्ही मॅनेज.
माझी दोघांना विनंती आहे, तुम्ही इलेक्शन
सगळ्यांना सारखं ठेवा, सगळ्यांना सारखं ठेवा. हा.
सरबत का देणार?
मग पेपरला येईल.
बरोबर बरोबर डालना मीडिया में आना चाहिए. छोटी आहे पण मोठी.
बघतोय म्हटलं
आहेत आमच्याकडे. बघा, आठ नऊ वर्षांना आलेले कॅन्डिडेटच आहेत ना सगळे. आठ नऊ वर्षांनी इलेक्शन आलेले आहे, त्याला गालबोट लावून देऊ नका, तसं करू नका. तुम्ही पण छोटे छोटे ऑब्जेक्शन घेतलं, समजा समजा जर गुन्हा दाखल झाला, आठ नऊ वर्षानंतर जे आलेले आणि तुम्ही अगोदर जे काही काम केलेलं आहे, प्रचार केलेला आहे, त्याचा परिणाम गाडी हे केलं, हात जोडले, तेवढा फरक पडत नाही. तुम्हाला पण माहिती आहे, आम्ही सांगायची गरज नाही. आमच्या
काय साहेब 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 बघा काय होतं, प्रत्येक उमेदवार मतदारामध्ये जातो, प्रत्येक जातो.
आम्हाला कळवा ना, आमचा नंबर आहे तुमच्याकडे.
होतं ना, आता यांना फक्त
वारंवार रिक्वेस्ट त्यांनी नाही ऐकलं, फक्त व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढून मला कळवा.
आमची रिक्वेस्ट आहे की आम्ही पण नाही जात, त्यांनाही नाही पाठवत. आम्ही आमचं काम बोलतो.
नमस्कार, मी श्रवण एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. आज अ, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थाचे चारही नगर परिषदचे आपल्या जिल्ह्यामध्ये अ, निवडणूक सुरू आहे. मी माझं मतदान केलेलं आहे परिवारबरोबर. मी सर्व नंदुरबारकर यांना आवाहन करतो, आपण जिथे जिथे आपला मत अ, आपण मतदार आहे तिथे जाऊन आपला आवर्जून मतदान करा आणि लोकशाहीचा हा जो पर्व आहे त्याच्यामध्ये आपला सक्रिय सहभाग नोंदवावा. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची आमिषला बली न पडता, भीतीला न बली पडता आपला वोट अगदी स्वातंत्र्याने आणि <clears throat> निर्भीडपणाने आपण आपला मत मतदान द्या. आणि कुठल्याही प्रकारची अशी तक्रार आली, कुठल्याही प्रकारची अशी अडचण आली तर तत्काल पोलीस नियंत्रण कक्ष, त्याचबरोबर डायल एकशे बारावर संपर्क साधा. नंदुरबार पोलीस शांततेने व निर्भीडपणाने निवडणूक प्रक्रिया राबवण्यासाठी तत्पर आहे. पुन्हा एकदा सर्व नंदुरबारकरांना माझं आवाहन आहे, आपण सर्व मोठ्या प्रमाणात येऊन आपले मतदान नोंद करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते. अ, आज अ, इथे मतदान केंद्रात येऊन अ, मी माझं मतदान केलं आहे. आपल्या सगळ्यांना पण आवाहन करते की आज आपले नगरपालिकेचे इलेक्शन आहेत. या लोकशाहीचा आपले उत्सवात आपण पण आपला सहभाग नोंदवावा आणि सगळ्यांनी मोठी संख्यामध्ये येऊन मतदान करा. धन्यवाद.
मी मतदान केलं आहे, आपणही मतदान करावं आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावा.
मी मतदान केलंय. आपण पण शहादेकर नागरिकांनी आपला मतदानाचा हक्क पूर्ण करा.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.